नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाखो शेतकऱ्यासाठी मोठी बातमी आली आहे. ज्या शेतकऱ्यांना 11व्या हप्त्यानंतरचे पैसे मिळणे बंद झाले होते, त्यांना आता पुन्हा एक संधी मिळाली आहे. केंद्र सरकारने स्पष्ट केले आहे की जर शेतकरी कागदपत्रे पुन्हा व्हेरीफाय करतील तर त्यांना 12व्या हप्त्यापासून ते 20व्या हप्त्यापर्यंतचे एकूण रक्कम म्हणजे 18,000 रुपये एकाच वेळी बँक खात्यात जमा केले जाऊ शकतात. योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी सरकारने काही महत्त्वाचे बदल केलेले आहेत. आधार सीडिंग, eKYC, जमीन नोंदणी लिंक करणे आणि आधार आधारित पेमेंट सिस्टीम यामध्ये समाविष्ट आहे. हे नियम न पाळल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे हप्ते थांबले आहेत. त्यांना 12वा हप्ता मिळवण्यासाठी जमीन नोंदणी लिंक करणे आवश्यक आहे. 13व्या हप्त्यासाठी आधार आधारित पेमेंट सिस्टम लागू करण्यात आली होती. त्यानुसार आता 15व्या हप्त्यासाठी eKYC अनिवार्य करण्यात आली. यामुळे अनेक राज्यातील व्हेरिफिकेशन प्रक्रियेवर उशीर झाल्यामुळे हप्ते अडकलेले आहेत. अशा शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार असून पीएम किसान योजनेचे हप्ते अडकलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून आता त्यांना एकाच वेळी 18,000 रुपये हे मिळू शकतात. पण त्यांना सांगितलेल्या प्रक्रियेनुसार प्रक्रिया करावी लागणार आहे. पण त्यांना जमीन नोंदणी लिंक आणि आधार आधारित पेमेंट सिस्टीम आणि eKYC हे तीन काम करावे लागणार आहेत. यासाठी शेतकऱ्यांना आधार, eKYC, bank खाते लिंक आणि जमीन नोंदणीचे दस्तऐवज पुन्हा व्हेरीफाय करावे लागतील. सरकारने पारदर्शकता आणण्यासाठी नियम कठोर केले असून त्यामुळे गैरप्रकारांना आळा बसेल. मागील हप्ता ऑगस्ट 2025 रोजी पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता हा पात्र शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झाला होता. पण काही शेतकरी जे 11व्या हप्त्यानंतर काही शेतकऱ्यांनी आधार लिंक केले नाही किंवा जमीन सीडिंगचे काम केले नाही आणि eKYC केले नाही, अशा शेतकऱ्यांचे हप्ते अडकले होते. त्या शेतकऱ्यांना आता खूप मोठा दिलासा मिळणार असून त्यांनी हे तिन्ही काम केल्यानंतर त्यांना एकदम या 9 हप्त्याचे पैसे एकदम त्यांच्या खात्यावर जमा होणार असून एकूण 18,000 रुपये त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. धन्यवाद.